Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. तर आज आपण रताळ्याच्या घाऱ्या आणि थोड्याशा पुऱ्याही करून बघतोय, म्हणजे दोन्हीही पद्धती मी तुम्हाला दाखवते, भाजून आणि तळून. तर वेळ न वाया घालवता आता आपण साहित्य आणि कृती बघून घेऊ. आज आपण रताळाच्या घाऱ्या करतोय. तर इथं मी कुकरमध्ये तीन ते चार रताळं घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत. कंदमुळं असल्यामुळं भरपूर माती असते, स्वच्छ धुवून एक तीन ते चार पाण्याने धुवून आता एक पाण्यात घातली. आणि आता हे आपण एखादी किंवा एक ते दोन शिट्ट्या याच्यासाठी पुरेसे आहेत, तर शिट्ट्या करून घेऊया. मी दीड लावून घेते. मस्त मऊ असं आपण हे शिजवून घ्यायचं. आता रताळ छान शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचं, साल काढायची आणि व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. रताळाची सालं काढून व्यवस्थित स्मॅश झालेला आहे. आता इथं मी गूळ घेतलाय किसून किंवा चिरून घेतला तरी चालेल. जितकं रताळाचं आपलं स्मॅश केल्यानंतर रताळ जेवढं होतं तेवढं आपण गूळ घेऊया, कारण आता यात आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा ॲड करायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित गोडवा ह्या घाऱ्यांना आला पाहिजे. तर आता हे गूळ आणि या रताळ्यांचं किस एकदम व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, अगदी थोडंसं, कारण की गव्हाचं पीठ पण यात ॲड होत आहे म्हटल्यानंतर ना मीठ घालणं गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. पाण्याची आवश्यकता अजिबात लागणार नाही, कारण रताळातलं मॉइश्चर आणि त्याचबरोबर गुळाचं जे मेल्ट होऊन पाणी होतं त्यातच आपण जितकं गव्हाचं पीठ बसेल तेवढं घालायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकताय. तर आता आताच तुम्ही बघा हे चिकटपणा दिसतोय, तर याचं पाणी सुटतंय आणि थोडंसे रताळं कोमट असतानाच यात मिक्स करायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित मेल्ट मेल्ट होतो आणि त्याला वरचं पाणी लागत नाही. तर आता यात आपण काय करायचं, सगळ्या गुठळ्या गाठी सगळ्या फोडून काढायच्या आणि छान एकजीव मळून घ्यायचं.
आता इथं मी एक कप ही गव्हाची कणिक घालते आणि आपण मळून बघायचं आणि जितकं बसेल तितकं यात आपण गव्हाचं पीठ थोडं थोडं करत घालत जातोय. छान आपण कणकीचा गोळा आपला नेहमी गव्हाच्या पिठाचा करतोय त्याचप्रमाणे हे पण मळून घ्यायचं. आता इथं अजून अर्धा कप मी पीठ वापरते आणि व्यवस्थित मळून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं आणि घट्ट असा एक गोळा तयार करून घ्यायचा. आता ही घाऱ्यांची कणिक छान मळून झालेली आहे. दहा मिनिटं मी रेस्ट करायला ठेवले होते, झाकून ठेवायचं. आता दहा मिनिटांच्या नंतर आपण ही लाटायला घेऊया. छोटासा यातला एक पोर्शन घ्यायचा. तर आता आपण जसं चपाती लाटतो त्याच्यापेक्षा फक्त थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे मऊ राहतात. आणि तुपावर मस्त अशा भाजून घ्यायच्या. प्लेन पोळी आहे, घडी वगैरे काही नाही. या छोट्या छोट्या घाऱ्या अशा लाटून घ्यायच्या. याच्या पुऱ्या पण मस्त होतात, तेही मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तव्यावर थोडंसं तूप सोडून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने मस्त अशी खरपूस हे घारी भाजून घ्यायची. आता आपण ही दुसरी बाजू पलटायची. बघू शकताय मस्त असं कलर आलेला आहे गुळाचा आणि ह्या रताळांचा. तर आता ही बाजू पलटूया आणि तूप लावून घ्यायचं. भरपूर असं तूप लावायचं, पलटायचं मस्तच. प्रवासात तर फारच छान बरं का या दशम्या. आता हे काढून घेऊया आणि आपण मी तुम्हाला तळून दाखवते. याच रताळ्यांच्या कणकेचं एक आपण पोर्शन घेतलं आहे आणि मोठी अशी प्लेन पोळी लाटून घ्यायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. तर आता ही पोळी लाटून तयार आहे. एक खूर असं काठ असलेली वाटी किंवा ग्लास तुम्ही घेऊ शकताय आणि एकसारख्या आकाराच्या या पुऱ्या काढून घ्यायच्या. तुम्ही तिखट पुऱ्या पण करू शकताय बरं का रताळ्याच्या. सेम प्रोसेस, फक्त गुळाच्या ऐवजी काय करा, तिखट, मीठ, मसाले, धनाजिरा पावडर हे सगळं ॲड करायचं. तर आता तुम्ही बघू शकताय फार जाडही नाही आणि फार पातळही नाही. तेल छान तापलेलं आहे. तर आपण एक एक पुऱ्या या तळून घ्यायच्या.
अतिशय मस्त वरून असं कुसकुशीत आणि आतून अशा मऊ ह्या पुऱ्या लागतात. मस्त टम्म अशा या घाऱ्या किंवा ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. आता आपण अशाच इतरही करून घेऊया. तर तयार आहेत आपल्या रताळ्याच्या घाऱ्या आणि त्याच घाऱ्यांचा या पुऱ्या. तर अशा प्रकारे शिवरात्रीचं महाशिवरात्रीचं पारणं जे म्हणतात गावाकडे, ते पारणं आपलं साजरं होत आहे घाऱ्या करून. पूर्वीच्या बाया काय करायच्या, आदल्या दिवशी शिवरात्रीला म्हणा किंवा मोठ्या एकादशींना भरपूर प्रमाणात रताळं शिजवून घ्यायच्या. मग ते रताळं दुसऱ्या दिवशी शिल्लक राहिले की ते त्याच्या घाऱ्या करायच्या किंवा मग रताळाच्या ज्या भातोड्या किंवा पापड म्हणतात ते घालून घ्यायच्या. तर अशा प्रकारे ही एक परंपरा प्रथाच चालू झाली की शिवरात्रीचं किंवा मग मोठ्या एकादशींचं पारणं करायचे. तर हे आपल्या घाऱ्या तयार आहेत, पुऱ्या तयार आहेत, मस्तपैकी गरमागरम आहेत, छान लागतात. दशमी प्रवासात म्हणून सुद्धा ही दशमी घेऊन जाऊ शकता, मस्त लागतात. आणि एक शॉर्ट टिफिन किंवा मुलं जर तुमच्या आवडीनं खात असतील तर शॉर्ट टिफिनला किंवा छोट्या भुकेसाठी पण छानच. तर नक्की करून बघा, कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.